जुन्नर तालुका हा संत मंडळींचा. तालुक्यामध्ये अनेक तीर्थक्षेत्र येतात, त्यामुळे शेतीने सुजलाम सुफलाम असणारा हा तालुका. तालुक्यामध्ये सर्वजण खूप उत्सव आनंदाने साजरे केले जातात. बुधवारपासून तुलसी विवाह सुरू झालाय. बुधवारपासून ते शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह पार पडणार असल्याचे घरोघरी आली लग्न घटिका समीप गंगा जमुना गोदावरी नर्मदा अशा मंगलाष्टकांचे सायंकाळच्या सुमारास मधुर सूर कानी पडतात. दिवाळी सणातील शेवटचा उत्सव असणारा तुळशी विवाह घरोघरी मोठ्या उत्साहात व आनंदात पार पडला जातो. तुळशी विवाह सुरू झाले असल्याने घरासमोरील तुळशी वृंदावनाची रंगरंगोटी करून रांगोळी काढून तसेच तुळशीला विविध फुलांनी, हळकुंडांनी, विड्याचे पाने, झेंडूची फुले, कापसाचे माळ, सुपारी, नारळ, खण, लाया बत्ताशी, बांगड्या घालतात. तसेच वेगवेगळे जिन्नस जमान्याबरोबर विविध फळे व दिवाळीच्या फराळाचे पदार्थ महिला मंडळी करण्यात मग्न असतात. तुळशी विवाहानंतर उपस्थित भाविकांना फराळाचे वाटप सुद्धा करण्यात येते. तसेच फटाके वाजवून आनंद उत्सव साजरा केला जातो. तुळशी विवाहानंतर नवीन वधू वर यांच्या लग्नाचे बार उडणार आहेत. यानंतर खऱ्या अर्थाने लग्न सराईची सुरुवात होते. त्यामुळे शेतकरी वर्ग हा अतिशय आनंदामध्ये तुलसी विवाह साजरा करतात. न्यूज रिपोर्टर भाऊसाहेब वायकर, Aaj 24 Taas, ओझर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.